चला मैत्रिणींनो, सर्वांचं स्वागत आहे.
बघा, एक कापड घेतलेला आहे. त्या कापडाची लांबी आहे 27 आणि रुंदी आहे 16. 27 बाय 16 इंचाचं कापड आणि मध्ये फोम ठेवलेला आहे, खाली कापड ठेवला आहे. फोम आणि कापड थोडा जास्त आहे या कापडपेक्षा. आणि आता सगळीकडे अशी क्विल्टिंग करून घ्यायची आहे कपड्याला. अर्धा अर्धा इंचाची आपण करू शकतो, पण याच्यावर बघा अशा लाईन आहे ग्रीन कलरच्या, त्याच्यावर बरोबर मी करून घेईन, म्हणजे मला लाईन पाडायचं काम पडणार नाही. सारख्या सारख्या अंतरावर त्या दिसत आहेत. बघा, एक एक इंचावर त्या अशा.
बघा, दोन्ही साईडनं असे कोपरे कापून घेतले आणि याला क्विल्टिंग केलेली होती, म्हणजे उभ्या उभ्या लाईन मारलेल्या होत्या मी. अर्धा अर्धा इंच किंवा एक एक इंच, 1.5 इंच असं आपण मारू शकतो. पण मी बघा इथे ज्या ग्रीन लाईन दिसते आहे कपड्यावर त्याच्या यानेच मारलेले आहे मी. अंतर भरलं ते 1 इंचाचं असं भरत होतं आणि दुसरा कोपरा सुद्धा 2 इंच बाय 2 इंच असा दुसऱ्या साईडनं लावून कापून घेतला. दोन्ही साईडनं एकसारखा कापून घेतला. खूप सोपी आहे पर्स शिवायला आणि दिसते पण सुंदर, कोणालाही आवडेल अशी आणि शिवायलासुद्धा सोपी आहे. बघा या पद्धतीने मग मी दोन्ही कोपरे एकसारखे करून घेतलेले आहे आणि नंतर पुढे दाखवते. या पद्धतीने कापून झालेले आहे. आता आपण बेल्ट बनवण्यासाठी बघूया. बघा, बेल्ट बनवण्यासाठी 20 बाय 3 इंचाचं माप घेतलेलं आहे आणि असे दोन बेल्टसाठी कापून घेतलेले आहे. आणि याच्यामध्ये मी मग नंतर एखादी अस्तर वगैरे जर आपण लावलं तर हा बेल्ट थोडे जाडे होतात, नाही तर पातळ होतील. आणि बघा आता हे सर्व कापलेलं आहे आणि उभ्या उभ्या लाईनसुद्धा मारलेल्या होत्या कापडला, जे ग्रीन लाईन दिसते तशी एक एक इंचावर. आणि या पद्धतीने आपले पर्स खूप छान तयार होणार आहे.
आता बघूया या मशीनवर चेन तर खूप छान लावते,
ते तुम्हाला पुढं दाखवते मी कशा पद्धतीने तयार करायची ते. पण ते जोडण्याचा जो भाग आहे ना, तिथे जर जाड कपडा आला तर सुई तुटते आणि आजही एक सुई तुटली माझी. आता लवकरच याच्यावर काहीतरी बघणार आहे मी काय चुकत आहे तर. आणि या पद्धतीने बघा आता दोन्ही साईडनं मधोमध अंतर घेऊन दोन्ही साईडनं 4-4 इंचावर असे ना बेल्टसाठी मी केला आहे. आणि बघा या पद्धतीने बेल्ट आपल्या तयार करते. फोल्ड मारली, मधात अस्तर टाकलं आणि या पद्धतीने आपले बेल्ट तयार झालेले आहे रुंदीला छान. आणि बघा या अशा दोन्ही साईडनं कोपरे दाबून आणि असा फोल्ड करून अशी शिलाई मारून घ्यायची आणि परत साईडनंसुद्धा मारायची. आता पुढं आपण बेल्ट कसे जोडायचे ते सुद्धा बघूया आणि खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे मी, नक्की करून बघा. आणि या पद्धतीने बघा बेल्ट ठेवून घेतले मी आणि आता आपण याच्यावर शिलाई मारून घेऊ. पहिले शिलाई मारल्यावर मग नंतर त्याच्यावर चेन बसवून घेऊ आणि नंतर मग पर्स जोडण्याचं काम राहील फक्त. खूप सोप्या पद्धतीने आजची पर्स तयार झाली. मला तर खूप आवडली, कारण एखादी गोष्ट आपण पहिल्यांदा करतो आणि ती छान होते, त्याचा आनंद खरंच खूप असतो आणि उत्साहसुद्धा येते म्हणजे परत शिवण्याला. आणि चुकलं तर ते परत परत खूप वेळ जाते त्याच्यामध्ये.
बघा या पद्धतीने दुसराही मी असं लावून घेते. आणि चुकलं तर वेळ जरी आपला गेला तरी आपल्याला नवीन काम शिकायला मात्र समजते, चुकीमधून आपण शिकू शकतो आणि आवडीचं काम करण्यामध्ये कंटाळा येत नाही मात्र हे नक्की आहे. पण बाकी कामंसुद्धा आपल्या घरातले करून हे करणं म्हणजे थोडा वेळ द्यावा लागते ह्या गोष्टींना, पण छंद असेल तर वेळ हा मिळतोच. आपण सकाळी उठून कामं लवकर आवरतो आणि आपल्या कामाला वेळ मिळते मग नंतर दुपारनंतर किंवा सकाळी सकाळीसुद्धा आपण आता करू शकतो. आता कसं आता मुलांना थोड्या सुट्ट्या लागणार आहे, त्याचीच मी वाट बघत होती. म्हणजे मला म्हटलं थोडे लवकर आणि जास्त कामं करायला मिळेल. असं नाही की आपल्याला सुट्ट्या मिळेल तर आराम करण्यासाठी असं वाटते, पण असं वाटते की नाही आपल्याला काम करायला मिळेल. छंद असला तर त्या व्यक्तीचं असंच असते, नाहीतर मग कधी आळसही केलेला आहे तेव्हा मात्र आळसच येते. बघा या पद्धतीने मधातच दोरा वगैरे निघण्याचं काम सुरूच होतो. आणि आता हे बेल्ट लावल्यावर मी चेन लावणार आहे. यावेळेस मी चेनसुद्धा नवीन आणलेलं आहे आणि पहिल्यांदाच या पद्धतीची चेन लावायचं माझं काम सुरू आहे, कारण असं वेगवेगळं करून चेन मी कधी लावलेली नव्हती, जशी आहे तशीच ठेवली होती. पण आज म्हटलं या पद्धतीने लावून बघूया. आणि चेन रनर सर्व मी आणलेलं आहे, म्हणजे 4 मीटर चेन आणली आहे मी सध्या. म्हणजे आपण बघूया म्हटलं कशी लागते काय, कारण हा नवीनच अनुभव आहे माझं सगळं नवीन आणण्याचा. आणि मध्ये फोम टाकला, खालून अस्तर लावलं आणि वरून हा कापड, आणि तशाप्रमाणे पूर्ण असं अर्धा अर्धा इंचावर पहिले शिलाई मारून घेतलेल्या होत्या, सर्व कापड जोडून घेतलं म्हणजे बिल्डिंग करून घेतली. त्याच्यानंतर हे सर्व केलं. बघा चेन पहिले असे लावून घेतले एका साईडनं आणि नंतर त्याला फोल्ड मारते, म्हणजे आपलं छान असं पर्स दिसायलाही दिसेल आणि बाहेरच्यासारखी चेन लावल्यासारखं वाटेल. त्या पद्धतीने बघा असं दाबून घेते सर्व. आणि या पद्धतीने मी जे करते बघा असं करून घेतलेलं आहे मी, म्हणजे चेन छान पद्धतीने लागल्या जाईल. आणि शेवट जोडण्याच्या वेळेस मात्र मी आज एक एकच शिलाई मारली, कारण मला पूर्ण होतं की माझ्या मशीनचं सुई तुटायला नाही पाहिजे. आणि आता नवीन मशीनवर लवकरच मी काम करणार आहे. आणि या पद्धतीने बघा दुसऱ्याही साईडनं आपण चेन लावून घेऊ आणि इकडनं फोल्डसुद्धा मारून घेऊ. पुढं दाखवते आपली पर्स कशी झाली. मैत्रिणींनो, तुम्हाला आवडत असेल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा या पद्धतीने आपण कोणे जोडून घ्यायचे, ते दोन्ही साईडनं आपण जे कापलेले आहे असे बरोबर पकडून ते एकाला एक जोडून छान असे जोडायचे. ते दाखवते कसे जोडले तर. आणि नंतर इथं आपण एखादा कापड लावू शकतो, पण मी कापड वगैरे काही लावला नाही, कारण मला लवकर हे बनवायचं होतं आणि वेळसुद्धा होते मग बाकी कामाला. बघा या पद्धतीने, किंवा मग उद्या पण नंतर पण लावू शकतो आपण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, पण तुम्हाला दाखवण्यासाठी लवकर केलं. बघा या पद्धतीने जोडले असे जोडून बरोबर कोणे.
आणि बघा आता ह्या पर्सची मी थोडीशी दोरे वगैरे जास्तीचं कापड सर्व कापून घेते. आणि बघा आता आपली सुंदर अशी पर्स तयार झाली. तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. मला तर खूप खूप आवडली आणि मला तर खरंच कौतुक वाटते आपल्या गोष्टीचं, आपणही कौतुक.
मैत्रिणी, आपले पर्स खूप छान झालेले आहे आणि ते उघडून दाखवते तुम्हाला. छान अशी चेन हे कोपरे व्यवस्थित करून घेते आता मी आणि दाखवते तुम्हाला आपली पर्स कशी झाली, मला नक्की सांगा. आणि या पद्धतीने आपण वेगवेगळे दोन खातेसुद्धा करू शकतो. बघा किती सुंदर झाली. मला पण मी हे स्वतःच्या आयडियाने म्हणजे जसं मला जमते त्या पद्धतीने करून बघत आहे आणि ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. पण आजची पर्स मला खरंच खूप जास्त आवडली. बघा कुठे असं गेलं ना छान असे आपल्याला थोड्या वस्तू न्यायला खूप छान झालेले. आणि आपण आपल्या स्वतःच्या हाताने असे मॅचिंग पर्स केली ना त्याचा वेगळाच आनंद असते एखाद्या ड्रेसवर किंवा साडीवर. इथं असं फोल्ड मारल्यामुळे छान असा आकार इथे आलेला आहे आपला. फक्त इथं कट दिलेला आहे, बाकी काही नाही. आणि बघा किती सोप्या पद्धतीने आपले शिवून झालेले आहे. पूर्ण दोरे वगैरे कापून घ्यायचे व्यवस्थित.